नमस्कार, Maval Parisar News आपले सरचे स्वागत. मी सचिन मोरे. आज आपण तळेगाव येथील जनरल मोटर्स कामगार बेमुदत साखळी उपोषण या ठिकाणी आपण आहोत. आज आपण पाहिलं तर आज गेल्या कित्येक दिवसापासून 114 दिवस या साखळी उपोषणाला झालेले आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की या इथं जे 114 दिवस जे कामगार बसलेले आहेत, 1000 कामगारांचं इथं उपोषण होतं. बऱ्याच दिवसापासून त्यांना कुठल्याही प्रकारचा सरकारकडून न्याय मिळालेला नाही आहे. बरेच बडे मोठे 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 राजकीय पक्षातील नेते या ठिकाणी येऊन यांना भेट देऊन गेलेले आहेत किंवा पाठिंबा दर्शवला होता. असं असताना सुद्धा आज 114 दिवस झालेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी जे उपोषणकर्ते बसलेले आहेत त्यांच्याशी आपण विचारणार आहोत आपण त्यांना. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव निलेश प्रताप साखरे. आज आमच्या उपोषणाचा 114 दिवस हवा. 2 ऑक्टोबरपासून आंदोलन चालू झालेलं आहे आमचं. हे आंदोलन आमचं पूर्णपणे न्याय आणि हक्कासाठी आम्ही लढत आहोत. कारण ज्यावेळेस आमच्या कोर्टात केस चालू होत्या त्यावेळेस कोर्टाचे निकाल कामगाराच्या बाजूने होते, परंतु कामगार मंत्री सुरेश खाडे आले आणि त्यांनी आमच्या आयुष्याचे वाटोळे केले. कारण ज्या अर्थी कोर्टाकडून कामगार पाठीमागे सरत नाही त्या अर्थी कामगार मंत्र्यांनी क्लोजरवर मान्यता दिली आणि तिथून खरी सिच्युएशन चालू झाली. कारण जनरल मोटर आणि कामगारामध्ये असा करार झाला होता की कंपनी विकली, ट्रान्सफर झाली तर पाठीमागचे कामगार पुढल्या कंपनीत ट्रान्सफर केले जातील. परंतु कामगार जनरल मोटरनी इंडस्ट्री कोर्टातले जे 50% ऑर्डर होते ती कंपनीने पाळली नाही. ते ऑर्डर पुण्यातल्या कोर्टातून कामगाराच्या बाजूने आली, मुंबईच्या हायकोर्टातून कामगाराच्या बाजूने आली, सुप्रीम कोर्टातून कामगाराच्या बाजूने ऑर्डर आली, परंतु कंपनीने ती ऑर्डर पाळली नाही. परंतु मुंबईच्या हायकोर्टाने कंपनीच्या अमेरिकेच्या मालकाविरोधात अटक वॉरंट काढलं आणि तिथून खरा इतिहास चालू झाला. कारण ज्यावेळेस हायकोर्टाने अमेरिकेच्या मॅनेजमेंटची अटक वॉरंट काढलं त्यावेळेस कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी मध्ये आले आणि क्लोजरवर मान्यता दिली. आणि जसं क्लोजरवर मान्यता दिली तसं कंपनी पुढं पुढं जात राहिली आणि जनरल मोटरचे कामगार पाठीमागे पाठीमागे येत राहिले. कारण जो सुप्रीम कोर्टाचा आदेश होता तो कंपनीने फॉलोच केलेला नाही 50% पगाराचा. आणि त्याच्यानंतर परत हुंदाई आली आणि जोपर्यंत हुंदाई येते तोपर्यंत मुंबईच्या हायकोर्टाने 5 महिने निकाल राखून ठेवला. जनरल मोटरची जमीन हुंदाईच्या नावावर झाली, समजा हस्तांतर झालं आणि त्याच्यानंतर मुंबईच्या हायकोर्टाने निकाल दिला आणि इथे कामगार पाठीमागं आला. कारण कामगारांचा खूप मोठ्या अपेक्षा होते की हायकोर्टाकडून की बाबा पुण्यातल्या कोर्टाने निकाल दिला नाही, हायकोर्ट तरी दिलं. कारण आमच्या मुंबईच्या वकिलांनी, आमच्या युनियनने पूर्णपणे सहकार्य केलं, त्यांना पूर्ण परिस्थिती सिच्युएशन समजून सांगितली. परंतु न्यायव्यवस्था ही आता कामगारांची राहिलेली नाही आहे. आणि हे फक्त जनरल मोटरच्या कामगाराबाबत होत आहे असं नाही आहे, हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या कामगाराबाबत इथून पुढे होणार आहे. कारण ज्यावेळेस कामगाराच्या विरोधात एखादा निकाल जातो त्यावेळेस तो एक कायदा बनतो आणि तो कायदा बनल्यानंतर कामगार हा कामगार क्षेत्रात कामच करू शकणार नाहीये. आज जनरल मोटरचे 1133 कामगार होते, आज त्यांच्या विरोधात निकाल गेला. का निकाल गेला तर हे सांगण्याची काही नवीन पद्धत नाही, कारण देशात आता आपल्या लोकशाही राहिलेली नाही, देशात आता हिटलरशाही झालेली आहे. कारण अमेरिकेची कंपनी असल्यामुळे अमेरिकेतूनच समजी सूत्र हलली. जसे अमेरिकेतून सूत्र हलली तसे जनरल मोटरचे कामगारांचे वाटोळ झाले. कारण सुप्रीम कोर्टाची कंपनी ऑर्डर पाळत नाहीये, मग अजून ह्यांना ऑर्डर आणायची कुठून? 50% पगाराची कंपनी ऑर्डर पाळत नाहीये. जसं गुजरातमध्ये फोर्ड मोटर बंद झाली, टाटा मोटरने प्लॅन्ट घेतला तो, तर तिथले पाठीमागचे फोर्डचे कामगार टाटा मोटर्समध्ये ट्रान्सफर झाले. मग इथं काय प्रॉब्लेम आहे? इथं तर लिगली करार झाले. ज्यावेळेस 2017मध्ये ॲग्रीमेंट झाले त्यावेळेस कंपनीने करार केलेले आहेत. पाठीमागची कंपनी बंद झाली, हे कामगार पुढल्या कंपनीत ट्रान्सफर होतील. इथं काय प्रॉब्लेम आहे? कंपनी कायदा का पाळत नाही? कंपनी कायदा पाळत नाही त्याचं एक जिथं जागतं उदाहरण आहे की सरकार 100% कंपनीच्या पाठीमागं आहे आणि हे सरकार EVMवर निवडून आलेलं सरकार आहे, त्यांना जनतेचं काही घेणं देणं नाही आहे. काल राम मंदिराचं उद्घाटन झालं, महाराष्ट्रातले नेते, आजी माजी नेते उत्तर प्रदेशला जाण्यासाठी लाईन लावून थांबले होते, परंतु त्यांना इथं आज 114 दिवस झालं तरी आंदोलनस्थळी यायला जमत नाही. का? काही कामगार महाराष्ट्रातले नाहीत का? काही कामगार पाकिस्तानमधून आलेले आहेत. हे कामगार फक्त न्याय हक्कासाठी लढतात इथं. आम्ही कंपनीकडे काही मागत नाही, फक्त आम्ही आमच्या हक्काचा मागतोय, ती बी कंपनी देत नाहीये. आम्ही मागायचं कोणाकडे? जर सरकारच लोकांच्या पाठीमागे राहत नसेल तर मागायचं कोणा आम्ही? हा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात हे सरकार कामगाराचं आहे, कष्ट करायचं आहे, शेतकऱ्याचं आहे. कुठे हे सरकार तर उद्योगधारी अडाणी आणि अंबानीच होऊन बसलेलं आहे. मुख्यमंत्र्यासंग तीन मिटिंग झाल्या जनरल मोटरच्या एम्प्लॉईच्या आणि कंपनीच्या. कंपनी मुख्यमंत्र्याचा शब्दच पाळत नाही. मग अजून काय बोलायचं मुख्यमंत्री साहेबांना? आज महाराष्ट्र सरकारकडे एवढी पॉवर आहे की कंपनीला खाली खेचण्याचं, पण आज असा विषय झाला की कंपनी चालवते महाराष्ट्र सरकार, असे आम्हाला नाही जास्त बोलण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत, पण जसं जसं आम्ही पुढे जाईल तसं प्रत्येक ठिकाणी आम्हाला काहीतरी काही प्रॉब्लेम येतोय. हायकोर्टात आमची अपेक्षा होती की 2 महिन्यात 3 महिन्यात निकाल दिला जाईल, पण हायकोर्टाने बी 5 महिने निकाल प्रलंबित ठेवला आणि शेवटी असं सांगण्यात आलं की पुण्यातल्या इंडस्ट्री कोर्टाची ऑर्डर आम्ही ॲज it is ठेवतो. तर तुम्हाला जर ॲज it is order ठेवायचं, तुम्ही काम कोणत्या गोष्टी करत होता? आज हायकोर्टाने असा निकाल दिला, आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन तरी काय करायचं? ज्या अर्थी तुम्हाला 5 महिने काय प्रॉब्लेम होता, तुम्ही पुण्यातली ऑर्डर सेम टू सेम ठेवता, पण 5 महिने केलं काय हायकोर्टाने? याच्यामुळे आमची सुप्रीम कोर्टात जाण्याची कुठलीच अपेक्षा नाही. आमची महाराष्ट्र सरकारकडेच अपेक्षा आहे की आम्हाला फक्त आमच्या हक्काची नोकरी द्यावी, बस एवढंच, दुसरं काहीच नाही आहे आम्हाला.
ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव पूनम निलेश साखरे. आज उपोषणाचा 114वा दिवस. असं किती दिवस सांगायचं की आज एवढा दिवस तेवढा दिवस? सरकारला का थोडं पण अशी लाज वाटत नाही का? आमच्याकडे लक्ष देत नाही. आमचे लहान लहान लेकरं घेऊन आम्ही इथे धुळीमध्ये बसतोय. आमच्यावर एवढी वाईट परिस्थिती आली, एवढे हालाकीचे दिवस आहे की आमचं आम्ही कसं जगतोय तेच आमचं आम्हालाच माहित नाही. म्हणजे एवढं बेकार परिस्थिती चालू आहे ना, घरात घरात खायला धान्य नाही, काय नाही. आम्ही राशनचं खाऊन कसं कसं जगतो आमचं आम्हालाच माहित. आज आमचे मिस्टर 3 वर्ष झाले संघर्ष करतात, लढा देतात, तरी पण आमच्यावरती अन्यायच होतोय आणि शेवटी अन्यायाचाच विजय होतोय.
प्लीज सरकार, आमच्या मिस्टरांवर जी वाईट वेळ आली ते आमच्या लेकरांवरती नाही येऊ. आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचे जॉब द्या.
ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव रुपाली अमित पाडळे. आज आमच्या उपोषणाचा 114वा दिवस आहे. तरी सरकारला आमचं काही देणं घेणं पडलेलं नाही. आम्ही 114 दिवस इथं झालं बसलो तरी सरकार आम्हाला न्याय देत नाही. आम्ही आता मागायचं कुणाकडं? सरकारकडं मागून झालं, कोर्ट काय आम्हाला न्याय देत नाही, सरकार सुद्धा देत नाही. मग आता आम्ही मागणार कोणाकडं? आता हाच प्रश्न पडला. आता आम्ही जगायचं की मरायचं हे या सरकारनं सांगावं. सरकारनं काल रामाची प्राणप्रतिष्ठा केली. आता आमच्यातच प्राण उरला नाही तर आम्ही राम कसा करायचा? आमच्या नवऱ्यांच्या हाताला काम नाहीये. आमच्या नवऱ्यांमध्ये यांना राम दिसत नाही का? आमच्या जिवंत नवऱ्यांच्या, आमच्या रामांच्या हाताला काम द्या तरच आम्ही राम राम करू. आणि सरकारला माझे हात जोडून विनंती आहे, अजूनही आम्हाला काम द्या, अजूनही वेळ गेलेली नाहीये.
ताई, काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुम्ही?
माझं नाव वर्षा विवेक मेहतर आहे. आज उपोषणाचा 114वा दिवस असून सुद्धा सरकारने अद्यापही आमची दखल घेतलेली नाही. आता घरची परिस्थिती एवढी खराब आहे की सर्वांच्याच घरची परिस्थिती एवढी खराब झालेली आहे की काही म्हणजे कोणाकडे असं राहिलेलंच नाहीये बोलण्यासारखं. तर सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं, आमच्या हक्काची नोकरी आम्हाला परत द्यावी, एवढीच सरकारकडे आमची प्रार्थना.
या ठिकाणी अजून काही लोक, तुमचं काय नाव?
माझं नाव प्रमोद करडे. मी 12 वर्ष जनरल मोटर्समध्ये काम केलं. आज आमचा आंदोलनाचा 114वा दिवस आहे. तर बायका पोरांना घेऊन आम्ही रस्त्यावर बसलो आहे. पण हे खाडे आणि महाराष्ट्र सरकार यांच्या आशीर्वादाने ही आमच्यावर ही वेळ आली आहे. आज जनरल मोटर्सने आत्तापर्यंत काय काय विकलं आहे आणि हुंड्याने काय काय विकत घेतलं ह्याचाच काय अजून अंदाज येत नाही, कारण की कोर्ट, सरकार सगळं विकलं आहे. हे सगळे एकत्र येऊन कामगारांची वाट लावायची यांची तयारी चालली आहे फक्त.
बरेचसे राजकारणी लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मोठे मोठे मंत्री, राज्य सरकारचे मंत्री, केंद्र सरकारचे मंत्री या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आमदारही येऊन गेले होते, खासदारही येऊन गेले होते. त्यांनी तुम्हाला पाठिंबा दर्शवला होता.
ते येतात, पाठिंबा दर्शवतात आणि परत इकडे फिरकत सुद्धा नाही. ते फक्त त्यांचं येऊन इथं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात.
सुरेश खाडे मंत्री यांच्या आज तुम्ही तिथं जागेवरती जाऊन घरासमोर आंदोलन केलं होतं, भीक मागा आंदोलन केलं होतं. त्याच्यावरती त्यांनी काही त्याच्यावरती तुम्हाला विचारणा केली नाही काही?
नाही, आम्ही तिथं भीक मागव आंदोलन करून त्यांना पैसे कमी पडत असतील तर द्यायसाठी पैसे गोळा करत होतो, पण ते कामगारांना बोलले की आम्ही कामगारांची भीक घेत नाही. ते सगळं कामगारांना भिकारी बोललेत ते. तर ते भिकारी लोकांचा मंत्री पण भिकार मंत्रीच असायला पाहिजे.
बरं, आता सुप्रीम कोर्टाचा जो निकाल जो आहे हा तुमच्या कामगार युनियनच्या विरोधात गेलेला आहे, बरोबर? मग आता यानंतर तुमची इथून पुढची काय भूमिका असणार आहे किंवा सरकारच्या विरोधात अजून पुढे काय पाऊल उचलणार तुम्हाला?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव निलेश. आता तुम्ही प्रश्न विचारला की तुमची काय भूमिका आहे याच्याबद्दल. आमची भूमिका ठरलेली आहे, ती आम्ही गोपनीय ठेवलेली आहे. आमचे जे प्रतिनिधी आहेत ते सांगतील आम्हाला, किंवा त्यांनी जरी काही याच्यावर काही योग्य पाऊल उचललं नाही तरी आम्ही कामगारांनी काय करायचं ते ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा जसा पद्धतशीर कार्यक्रम केला आम्ही त्याच्यापेक्षा अधिक सुबकपणे पद्धतशीर कार्यक्रम त्यांचा करणार आहोत.
सुरुवातीपासून आज 114 दिवस झालेले आहेत उपोषणाला तुम्ही बसलेले आहात. सुरुवातीपासून बऱ्याचशा लोकांचा इथं प्रतिसाद होता, आज थोडंसं कुठेतरी प्रतिसाद कमी वाटतो.
नाही, तसं पाहिलं तर त्याच्या प्रतिसादाचा आणि याचा आम्हाला आजपर्यंत काही उपयोग झालेला नाही आणि होईल असंही वाटत नाही.
नाही, तेही जनरल मोटर्सचे कामगारच होते ना.
नाही, जनरल मोटरचे कामगार नव्हते. पण आता जे काही होईल किंवा होणार आहे हेच कामगार योग्य दिशा ठरवतील आणि सर्वांनी ठरवलेलं आहे. नाही असं नाही, योग्य कार्यक्रम होईल. पण जसा आमचा कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे आम्ही तो कार्यक्रम लावणार आहोत.
तर आपण पाहिलं तर या कामगारांचे जी आता दुरवस्था झालेली आहे त्याला सरकार कुठेतरी जबाबदार ठरतंय. आम्ही भिकाऱ्यांना भीक देत नाही असं खडतर वक्तव्य करत कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी कामगारांना हिनवलं गेलं होतं. त्यांच्या कणखर भाषेमध्ये त्यांनी सांगितलं होतं. त्या नवऱ्यांमध्ये आम्हाला तुम्हाला राम दिसत नाही का, किंवा आम्हाला काम द्या, तुम्हाला राम दिसत नाही का, अशा प्रकारचे जे कामगार बोलत आहेत, तरी सुद्धा या सरकारला घाम कसा फुटत नाहीये असा प्रश्न आता कामगारांना उपस्थित झालेला आहे. मावळ परिसरसाठी सचिन मोरे, तळेगाव, MIDC.